विषय घेऊन आपण आज आलेलो आहोत. विषय काय आहे? तर विषय असा आहे की सध्या महाराष्ट्रामधलं जे एकंदरीत वातावरण आहे ते अत्यंत दहशतीचं आहे. सर्वसामान्य लोकांना जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय की काय अशी एक परिस्थिती आहे. मागच्या काही कालावधात कालावधीतल्या तुम्ही घटना पाहिल्या असतील तर अत्यंत बिकट परिस्थिती महाराष्ट्राची येऊन झालेली म्हणजे ठेपलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एक प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात गाजते आहे. त्याने महाराष्ट्र अख्खा ढवळून निघालेला आहे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याची किंमत काय उरली हे आता आपल्याला सांगता येत नाहीये. कारण काय माहितीये का की बीडमध्ये जे प्रकरण झालं, मस्साजोग येथील सरपंचाच्या हत्येचं प्रकरण, या हत्येच्या प्रकरणानं महाराष्ट्र म्हणजे अक्षरशः ढवळून निघालेला आहे. दिवसा ढवळ्या एखाद्या व्यक्तीचं अपहरण, तेही एखाद्या वाईट प्रवृत्तीनं करणं आणि केवळ अपहरणच न करणं तर अपहरण करून अवघ्या तीन तासामध्ये त्यांना त्यांना अत्यंत निर्घृणपणे त्यांना संपवून टाकणं, हे म्हणजे इतकं भयानक आहे की जे लोक प्रश्न विचारतात की बीडचा बिहार झालाय काय, तर बीडचा बिहार झाला की नाही, बिहारमध्ये ही परिस्थिती आहे की नाही, एखाद्याला मारताना इतक्या निर्घृणपणे मारतात की नाही हे आपल्याला माहित नाही. पण बीडचं जे काही झालं ते अत्यंत वाईट आहे. आणि हे वाईट का आहे? कारण इथल्या प्रशासनानं त्यावेळेला व्यवस्थित लक्ष दिलं नाही. आधी काही घडलेल्या घडामोडी असतील किंवा त्याच्या पूर्वीच्या घडामोडी असतील, फार एकोणतीस मे दोन हजार चोवीस पासूनचे हे सगळे प्रकरण आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या पोलीस प्रशासनानं आणि सरकारने त्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष दिलं नाही, गांभीर्याने गोष्टी घेतल्या नाही आणि मग हा प्रकार पुढे वाढत जाऊन त्याचं पर्यवसान म्हणजेच त्याचं रूपांतर एका निर्घृण आणि क्रूर हत्येमध्ये झालेलं आहे. आणि या प्रकरणामुळं अख्खा महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की हे जे काही घडलं त्या घडल्यानंतर सुद्धा आज पंचवीस दिवस झाले तरी सुद्धा आणखी न्याय मिळत नाही पीडित कुटुंबाला. पंचवीस दिवस झाले अजून आरोपी पूर्णपणे सापडलेले नाहीत. पंचवीस दिवस झाले या आरोपींच्या मागे कोण आहे ते कळालेलं नाही. पंचवीस दिवस झाले पण अजूनपर्यंत कोणतीही ठोस अशी गोष्ट याच्यामध्ये घडली नाही. आतापर्यंत केवळ सात आरोपी त्याच्यामध्ये, सहा आरोपी त्याच्यामध्ये अटक झालेत, बाकीचे आरोपी त्याच्यामध्ये पकडायचे राहिलेले आहेत. म्हणजे एकंदरीतच इतक्या दिवसानंतरही अजून आरोपी सापडत नाही, ही एक नामुष्कीची गोष्ट आहे. आपण ते प्रकरण एस I T कडे दिलं, सी I D ला सी I D कडे दिलं, त्याच्याबरोबर तिथल्या एस पी ची बदली केली, एवढं सगळं करून सुद्धा आणखी पाहिजे तसं या प्रकरणामध्ये आपल्याला काही आढळून येत नाही किंवा त्या प्रकारचं महाराष्ट्राच्या जनतेचं समाधान होईल असं काही याच्यातून दिसून येत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही जण असं म्हणतात की याच्यामध्ये जात पात घालू नका, तर मुलीच मुळीच कोणी याच्यामध्ये जातपात घालू नका. हा जातीपातीच्या पलीकडचा विषय आहे, जातीय द्वेषाच्या पलीकडचा विषय आहे. इतका निर्घृण खून हे केवळ जातीपातीच्या द्वेषातून होत नाही, तर हे विकृत मानसिकतेतून होते आणि ही विकृत मानसिकता ठेचून काढली पाहिजे. आणि ही ठेचून काढण्यासाठी जर समजा एखादा गुन्हेगार माझ्या जातीचा आहे म्हणून किंवा एखादा गुन्हेगार माझा नातलग आहे म्हणून त्याला वाचवण्याचे प्रकार होत असतील तर हे त्याच्यापेक्षा जास्त घृणास्पद आहे. परत सांगतोय मी की याला जातीचा रंग देऊ नका, पण केवळ माझ्या जातीचा आहे म्हणून वाचवायचा हे तर त्याच्याही पेक्षा जास्त मोठं पाप आहे आणि हे पाप कोणीही करू नये अशी कळकळीची विनंती आहे. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्यायासाठी पीडित कुटुंबाचं लेकरू म्हणजेच त्या सरपंच संतोष अण्णा देशमुखांची मुलगी महाराष्ट्रभर फिरते आहे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये न्याय मिळावा म्हणून आंदोलन करते आहे.
याची सरकारने दखल घ्यावी आणि ताबडतोब तिला न्याय देण्यासाठी आणखी जे काही करता येईल ते करावं. जे प्रयत्न चालू आहेत ते तर ठीक आहे, प्रयत्न चालू आहेत, पण त्या प्रयत्नाला हवं तसं यश नाही. ज्या पद्धतीने हे सगळे पकडायला पाहिजे त्या पद्धतीने पकडल्या गेले नाहीत. म्हणजे आज कंडिशन अशी आहे की समजा सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे सात जे मारेकरी आहेत, जे ज्यांनी प्रत्यक्ष हत्येमध्ये सहभागी होते, त्यांना फक्त जरा तुम्ही फासावर लटकवलं तर उद्या नवीन सातशे सतरा तयार होतील, सतराचे सतरा हजार तयार होतील, सतरा लाख तयार होईल. ही विकृती आणखी वाढत जाईल, आणखी माणसं वाढत जातील. म्हणून मूळ गोष्ट आहे की हे जिथून निर्माण झाले, ज्यांनी या सगळ्यांना मोठं केलंय स्वतःच्या फायद्यासाठी, ज्यांनी या सगळ्यांना वेळोवेळी मदत केली, ज्यांनी या सगळ्यांना या कायद्यातून वाचवलेलं आहे, पोलीस स्टेशनमधून वाचवलेलं आहे, अनेक गुन्ह्यातून वाचवलेलं आहे, ज्यांनी यांना छत्र दिलेलं आहे, ज्यांनी यांना अभय दिलेलं आहे, ज्यांच्या जीवावर यांनी हे सगळं केलेलं आहे, त्यांना जर पकडलं तरच ही प्रवृत्ती ठेचल्या जाईल. मग त्याच्यामध्ये कोणीही असो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, या प्रमुख आरोपींमध्ये काही फक्त जातीपातीचं म्हणून नाही, तर जे कोणी असतील ते सगळे पकडले गेले पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून या महाराष्ट्राला कळालं पाहिजे की हा महाराष्ट्र अजूनही पुरोगामी आहे आणि या महाराष्ट्रात अजूनही कायद्याचं राज्य आहे आणि या महाराष्ट्रात अजूनही कायद्यानुसार केलेल्या गुन्ह्याचं फळ मिळतं. हे महत्वाचं आहे. आता दुसरा महत्वाचा विषय काय आहे याच्यामध्ये की सध्या जरांगे पाटील हे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जातच आहेत. जरांगे पाटील सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये न्याय मिळावा म्हणून संतोष भाऊ देशमुख किंवा संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायासाठी झगडत आहेत. हे सगळं करत असताना एक महत्वाचा विषय आहे, जो महत्वाचा विषय काय आहे तर मराठा आरक्षण हा फार महत्वाचा विषय आहे. जो काय झाला होता, जो काही कालावधीसाठी निवडणुकांमुळे थांबला होता मराठा आरक्षण. तसं तर निवडणुकीच्या आधीच जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मराठा आरक्षणासाठी आम्ही लढणार आहोत. आता मूळ मुद्दा आहे की सगळीकडे चर्चा आहे की निवडणुका झाल्या बाबा, है की नाही, निवडणुका संपल्या. मग आता निवडणुका संपल्यानंतर खरंच जरांगे पाटलांची हवा आहे का? मूळ हा मुद्दा आहे की हा हवेचा विषय नाही, हा विषय आहे तुमच्या माझ्या जीवन जगण्याचा. मूळ मुद्दा हा नाही आहे की जरांगे पाटलाच्या पाठीशी लोक आहेत की नाही, मूळ मुद्दा हा आहे की समाज अजूनही त्याच्या आरक्षणाच्या मागणीच्या पाठीशी आहे की नाही. जरांगे पाटील हा फक्त आंदोलनाचा चेहरा आहे. जरांगे पाटील हे काय आहेत, फक्त आंदोलनाचा चेहरा आहेत. पण मूळ मुद्दा काय आहे तो विसरत जाऊ नका. चर्चा सध्या काय होते सगळीकडे की आता जरांगे पाटलाच्या पाठीमागं लोक उरले नाही, जरांगे पाटलाच्या पाठीमागं कार्यकर्ते उरले नाही, जरांगे पाटलाच्या पाठीमागं आता तशा गाड्या नाहीत, जरांगे पाटलाची आता तशी हवा नाही, जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये आता ती चमक राहिली नाही, किंवा जरांगे पाटलाचं हे झालं ते झालं ते झालं. किंवा काही जण आणखी चर्चा काय करतायत की बाबा जरांगे पाटलांनी निवडणुकामध्ये लोकसभेमध्ये त्यांचा जो प्रभाव होता तो विधानसभेत दिसून आला नाही, किंवा विधानसभेत त्यांनी माणसं उभी केली नाही, ही चूकच केली. काही जण म्हणतात त्यांनी राजकारणातच जायला नव्हतं, ती चूक झाली. काही जण म्हणतात की ते जातो जातो म्हणले, शेवटच्या दिवशी नाही म्हणले, मग ती चूक झाली. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं काय चालू आहे तर जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. मुळात जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर कितीही प्रश्न निर्माण करा, पण मराठा आरक्षणावरच्या प्रश्नांचं काय, हा मूळ मुद्दा आहे. मराठा आरक्षणावरचे जे प्रश्न आहेत त्याचं काय करणार तुम्ही? ठीक आहे, जरांगे पाटील जो करतो तो चुकतो, जरांगे पाटलांनी केलं काही गोष्टी चुकल्या असतील, ठीक आहे, काही गोष्टी चुकल्या असतील, काही गोष्टी अनावधानाने झाल्या असतील, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. मग जरांगे पाटलाच्या जरांगे पाटलाचा प्रश्न महत्वाचा नाही, तर मूळ प्रश्न आहे जरांगे पाटील ज्या प्रश्नासाठी भांडतात त्याचा. उद्या समजा तुम्हाला कोणाला वाटलं की बाबा जरांगे पाटलांचं जे आहे ते नेतृत्व ते नेतृत्व आपल्याला मराठा आरक्षण मिळवून देऊ शकत नाही, असा एक भ्रम पसरवला चाललाय की जरांगे पाटील हे आरक्षणासाठी नाही तर वेगळ्याच गोष्टीसाठी लढत आहेत, त्यांनी स्वतःचा फायदा करून घेतला, त्यांच्यासोबत त्यांनी हे केलं, त्यांच्यासोबत वारंवार त्यांच्यावर सोशल मीडियामधून टीका होते आणि तेही जहरी टीका होते आणि त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. पण अजूनपर्यंत जरांगे पाटलांकडे एकही गोष्ट का सापडली नाही जे तुम्ही टीका करतात ते? मूळ मुद्दाच हा आहे की जरांगे पाटील हा विषय महत्वाचा नसून जरांगे पाटील ज्या विषयासाठी लढतायत, ज्या मराठा आरक्षणासाठी लढतायत तो विषय महत्वाचा आहे. कारण जरांगे पाटील ही व्यक्ती आपल्याला माहित होऊन किती दिवस झाले? दीड वर्ष झाले. ठीक आहे, गेल्या वर्षी एक ऑगस्टला हे सगळं झालं होतं, एकोणतीस ऑगस्टला, एक ऑगस्ट पासून चालू झालं होतं, एकोणीस म्हणजे गेल्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यापासून तर आतापर्यंत किती वर्ष झाले? फक्त दीड वर्ष झाले. दीड वर्ष दीड वर्षात जरांगे पाटील या महाराष्ट्राला माहीत झाले, पण मराठा आरक्षणाचा प्रश्न एकोणीसशे ब्याऐंशी पासून तसाच पडलेला आहे भिजत घोंगड्यासारखा. मग या प्रश्नावर पहिल्यांदा कोणीतरी इतकं तीव्र आंदोलन केलंय, पहिल्यांदा कोणीतरी स्वतःचं घर दार कुटुंब सगळं सोडून या आंदोलनात झोकून दिलंय आणि तेही निस्वार्थपणे एक रुपयाचा स्वार्थ न पाहता कोणत्याही पद्धतीने मॅनेज न होता हे सगळं केलंय. आणि म्हणून जरांगे पाटलांकडून काय चुकलं आणि काय बरोबर आहे याच्यापेक्षा महत्वाचं आहे की जरांगे पाटलांची भावना काय आहे आणि त्यांनी या आंदोलनासाठी काय दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी त्यांच्या मागणीपासून तसूवरही मागे हटलेले नाहीत आणि हीच गोष्ट मराठा समाजाने लक्षात ठेवली पाहिजे. हे आपल्याला पाहायचंच नाहीये की या जरांगे पाटलाच्या पाठीमागं किती माणसं आहेत. मग बरेच जण म्हणतात की माणसं नाहीत मागं. मग आता पंचवीस जानेवारीला जे जरांगे पाटलांचं आंदोलन होणार आहे किंवा पंचवीस जानेवारी पासून जे उपोषण चालू होणार आहे, या उपोषणाचं काय आहे की नाही, उपोषणाचं काय होणार आहे? असे किती लोक येणार म्हणजे उपोषण सराटीला किती लोक येतील उपोषणाला? माझं परत परत एकच सांगणं आहे की उपोषणाला किती जण येतील हे तुम्ही त्या दिवशी कळेल. कधी? पंचवीस तारखेला. आज जे भ्रम निर्माण केला जातो ना की जरांगे पाटलाच्या पाठीमागं कोणी नाही, जरांगे पाटलाच्या, माझ्या फक्त समाजातील लोकांना कळकळीची एक विनंती आहे की तुम्ही कोणाच्या पाठीमागं न राहा किंवा राहा ह्याच्यावर माझा काही घेणं देणं नाही, पण तुम्ही तुमच्या लेकराबाळाच्या भविष्याच्या पाठीमागं राहा आणि तुमचं भविष्य लेकराबाळाचं जरांगे पाटलांच्या मागणीमध्ये आहे आणि म्हणून तुम्ही तुमच्या लेकराच्या भविष्यासाठी तुम्ही जरांगे पाटलाच्या पाठीशी राहा. जरांगे पाटलाच्या पाठीशी राहणं म्हणजे कोणाच्या पाठीशी राहणं आहे? इथल्या गोरगरीब मराठा समाजाच्या पाठीशी राहणं आहे. जरांगे पाटलाच्या पाठीशी राहणं म्हणजे कोणाच्या पाठीशी राहणं आहे? इथल्या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकरांच्या भविष्याच्या पाठीमागं राहणं आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागं राहणं म्हणजे कोणाच्या पाठीमागं राहणं आहे? तर इथल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या भविष्यातील नोकरीच्या संधीच्या पाठीमागं राहणं आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागं राहणं म्हणजे कोणाच्या पाठीमागं राहणं आहे? तर इथल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या मोफत शिक्षणाच्या पाठीमागं राहणं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की जरांगे पाटलांच्या मागे बिलकुल जाऊ नका, पण पण तुमच्या लेकरांच्या स्वप्नांच्या पाठीमागं जा, तुमच्या लेकरांच्या शिक्षणाच्या पाठीमागं जा, तुमच्या लेकरांच्या नोकरीच्या पाठीमागं जा आणि तुमच्या लेकराच्या उज्ज्वल भविष्याच्या पाठीमागं जा. आणि म्हणून मी म्हणतोय की हे समाजाचं आंदोलन आहे आणि हा समाजाचं उपोषण आहे. मी काय म्हटलंय, मराठा समाजाचं महा उपोषण. जरांगे पाटलाचं म्हटलेलं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. जरांगे पाटील म्हटलं ना, एक व्यक्ती म्हटलं ना की त्याला बदनाम करायला सगळेजण येतात, पण जेव्हा समाज त्यांच्या पाठीशी राहील तेव्हा जरांगे पाटील एकटे उरणार नाही, तो सगळा समाज होईल. आणि म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये आज परिस्थिती पाहता, कायद्याची काय व्यवस्था आहे, कायदा सुव्यवस्था कोणीकडे गेलेली आहे, किती अन्याय होतो आहे, याच्या पाठीशी संघटितपणे आपण उभं राहिलं पाहिजे. ज्या पद्धतीनं संघटितपणे लोक गुन्हेगारी करतात आणि संघटित गुन्हेगारीला वर आणतात आणि इथल्या कायदा आणि सुव्यवस्थेला पायदळी तुडवतात, इथल्या जनतेला, गोरगरीब जनतेला पायदळी तुडवतात, त्यांच्यावर क्रूर अत्याचार करतात. जर याच्या विरोधात आपण एकत्रितपणे उभे नाही राहिलो, एकत्रितपणे नाही लढलो तर आपल्याला येणाऱ्या भविष्यकाळ माफ करणार नाही, आपल्या येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाही, नियती सुद्धा आपल्याला माफ करणार नाही. म्हणून माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे. बऱ्याच जणांना वाटत असेल की आता जरांगे पाटलाचा काही करिश्मा नाही, आता आपण काय तिकडे जायचं नाही, कोणी काय, पण तुम्हाला कळकळीची विनंती आहे की पंचवीस जानेवारीला प्रत्येकानं, प्रत्येक व्यक्तीनं, गावामध्ये एकही व्यक्ती राहू नये, समाजाच्या प्रत्येक घटकानं तिथे गेलं पाहिजे. मग तो म्हातारा असो किंवा तो स्त्री असो, पुरुष असो, लहान लेकरं असो, प्रत्येक गावातून वाहनं निघले पाहिजे, तिथपर्यंत गेले पाहिजे. कारण या सरकारला आपल्या प्रश्नाची तीव्रता कळाली पाहिजे, शासनाला आपल्या प्रश्नाची तीव्रता कळाली पाहिजे. जर जरांगे पाटलांनी उपोषण केलं नसतं तर एवढ्या लाखो ओबीसीतल्या नोंदणी भेटल्या नसत्या. म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी जर आपण कुणबी असू तर एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर आपण कुणबी कसं काय नाहीत? आपण कुणबी आहोत आणि कुणबी म्हणून आपल्याला आरक्षण मिळणं हे खूप महत्वाचं आहे आणि त्या आरक्षणाच्या लढ्यासाठी तुम्ही आम्ही गेलं पाहिजे. तसं तर जरांगे पाटलाकडे समजा तुम्ही नाही गेले, जर असं कोणाला वाटत असेल की आपण आता जरांगे पाटलाच्या पाठीशी जायचं नाही आणि आपल्याला काही घेणं देणं नाही, आणि जरांगे पाटलामुळे हे नुकसान झालं, जरांगे पाटलामुळे ते नुकसान झालं, आणि त्यांनी लढवलं नाही, हे पडलं, ते आलं, हे गेलं, तर जरांगे पाटलाचं याच्यात काहीही नुकसान नाही हे समजून घ्या. कारण जरांगे पाटलांचं ऑलरेडी कुणबीचं जी नोंद आहे ती सापडलेली आहे त्यांच्या गावची. दुसरा महत्वाचा मुद्दा की ती माणूस किंवा जरांगे पाटील नावाची जी व्यक्ती आहे त्यांच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही. तुम्ही सोबत असले काय आणि तुम्ही सोबत नसले काय, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पूर्वी तुम्ही काय त्यांच्या सोबत होते का? नव्हते. तरी सुद्धा ते मागच्या वीस वर्षापासून मराठा आरक्षणावर लढत आहेत, बरोबर आहे. म्हणजे दोन हजार दहा पासून ते या म्हणजे पंधरा सोळा सतरा वर्षापासून ते आरक्षणाच्या मुद्द्यावर लढत आहेत. तुम्ही सोबत नव्हते तरी ते लढतच होते, तुम्ही सोबत आहात तरी लढत आहेत, उद्या तुम्ही साथ सोडून गेले तरी ते लढणारच आहेत. परंतु एकटं माणूस लढणं, त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्यानंतर समाज म्हणून लढणं, या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करतो की जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्या प्रत्येक मराठा बांधवाला माझी विनंती आहे की हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपला पाठवा, प्रत्येक लोकाला पाठवा, स्टेटसला ठेवा, कारण प्रत्येकानं पंचवीस तारखेला सराटीला यायचं आहे आणि तेही ताकदीनं यायचं आहे. बाकी जी लोक असं करतात ना की बाबा हे जातीयवादी ते जातीयवादी, तर जातीयवादी खरं कोण आहे या महाराष्ट्रात ते व्हिडिओ मी तुमच्याकडे लवकरच घेऊन येणार आहे. आणि तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आधी तुम्हाला काय करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. म्हणून ATM guru हे चॅनल काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे हा लढा जसा जसा तीव्र होत जाईल तसं तसं या लढ्याची बित्तम बातमी तुमच्यापर्यंत आली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं म्हणणं शासनापर्यंत गेलं पाहिजे, त्यासाठीचा एक बुलंद आवाज आहे आणि म्हणून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून ठेवा असं मी सांगत असतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जरांगे पाटलांची जी बदनामी करण्याचा प्रयत्न झालेला आहे या बदनामीला आपण पुरून उरलं पाहिजे. आज तुम्ही महाराष्ट्रातले कोणतेही नेते घ्या, कोणत्याही समाजाचे नेते घ्या, त्या नेत्यांची मोठमोठ्या नेत्यांची मोठमोठ्या घोटाळ्यात नावं आलीत, त्यांच्याकडे मोठमोठ्या प्रॉपर्टी आहेत. त्यांनी पहिल्यांदा जे आमदारकीचे ॲफिडेव्हिट भरलं म्हणजे जी माहिती देताना त्यांची जी संपत्ती होती ना आजची संपत्ती जर मोजली तर त्याच्यात म्हणजे दहा पट, वीस पट, पन्नास पट, शंभर पट नाही, हजारो पटींनी वाढ झाली आहे, हजारो पटींनी. आज ज्या नेत्याला लोक ज्याच्यावर हजारो कोटींचा घोटाळा त्याला सुद्धा आपला नेता मानतात, त्याच्यावर कधी शंका उपस्थित करत नाहीत, पण एक निस्वार्थीपणे लढणारी व्यक्ती आहे त्याच्यावर शंका उपस्थित करतात, म्हणजे याला काय बोललं पाहिजे आपण? बघा, छगन भुजबळ साहेब आहेत, आज असं म्हटलं जातं की ते माळी समाजाचे नेते आहेत, ओबीसी समाजाचे नेते आहेत, त्यांच्यावर किती आरोप आहेत? महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा आरोप आहे, त्याच्यानंतर जागा बळकावण्याचे आरोप आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे आरोप आहेत, वेगवेगळ्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तरी सुद्धा त्यांच्या समाजातला एकही व्यक्ती त्यांना वाईट म्हणत नाही. का म्हणत नाही? कारण त्यांना त्यांनी त्यांच्या समाजाचा नेता मानलंय आणि ते त्यांच्या समाजासाठी काम करतात, म्हणून त्यांना कोणी वाईट म्हणतं का? कोणीच. त्यांच्या समाजातलं एक माणूस सुद्धा किंवा ओबीसीचं एक व्यक्ती सुद्धा तुम्हाला सापडणार नाही की जे त्यांच्यावर शंका उपस्थित करेल किंवा त्यांना वाईट म्हणेल. त्यांनी सुद्धा त्यांना एवढं मोठं मानतात. जरांगे पाटलावर कोणता आरोप आहे, कोणत्या आरोपात नाव आलं, कोणत्या गुन्ह्यात नाव आलं, कुठं काय, काहीच नाही. एक रुपयाचा घोळ नाही, एक रुपयाचा घोटाळा नाही, एक रुपया कोणाचा खाल्लेला नाही त्या व्यक्तीनं. आज सुद्धा अंगावरचे कपडे सोडली तर दुसरी कोणतीही त्यांची प्रॉपर्टी नाही, घरी आहे ना दार ना काहीच नाही. आठ पत्रांचं एक घर आहे, तेवढं घर सोडलं तर त्यांच्याकडे फुटकी कवडी सुद्धा नाही. स्वतःच्या समाजासाठी त्या माणसानं स्वतःची जमीन सुद्धा विकलेली आहे. जमीन कशासाठी विकली माहित आहे तुम्हाला? छत्रपती संभाजीराजांचं नाटक केलं होतं त्यांनी. कुठं? छत्रपती संभाजीराजांचं नाटक कुठे केलं होतं? औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, आजच्या संभाजीनगरमध्ये केलं होतं. त्या काळात त्याला आपण औरंगाबाद म्हणत होतो. तिथं हे केलं होतं. तिथे सुद्धा म्हणजे त्यावेळेला त्याची फीस देणं झाली नाही, त्या कलाकारांच्या पोटावर पाय पडू नये म्हणून यांनी स्वतःचं शेत गहाण ठेवून त्यांना पैसे दिले, नंतर ते शेत विकावं लागलं. म्हणजे त्यांच्याकडे प्रॉपर्टी सुद्धा नाही. कशासाठी? तर फक्त आणि फक्त समाजासाठी. ज्या माणसाला ज्या काळामध्ये कोणीही ओळखत नव्हतं त्या माणसानं त्या काळापासून म्हणजे तेव्हापासून आपल्या पडतीच्या काळापासून या समाजासाठी आपलं वावर, शेत, रान विकलेलं आहे. अशा व्यक्तीवर शंका घेणं आणि त्यांनी दिलेल्या हाकेला न जाणं याच्यापेक्षा म्हणजे वाईट गोष्ट कोणतीच नाही आपल्यासाठी. म्हणून आपण आपल्या स्वतःचा विचार करण्याआधी आपल्या समाजाचा, आपल्या लेकराबाळाचा विचार करा, जरांगे पाटलाचा विचार करा. आणि प्रत्येकाने, कळकळीची विनंती आहे माझी प्रत्येकाला की प्रत्येकानं काय करा, पंचवीस तारखेला कोणत्याही परिस्थितीमध्ये सराटीला पोहोचा. तुम्ही सराटीलाच पोहोचा असं काय नाही, पण सराटीच्या परिसरात गेले पाहिजे, जरांगे पाटलाची भेटच झाली पाहिजे असंही काही नाही, पण प्रत्येकानं ताकदीने गेलं पाहिजे. गावात एकही व्यक्ती शिल्लक असता कामा नये, ज्याला चलता येत नाही, आधू आहे ते, किंवा ज्यांची लेकरं खूप लहान आहेत, एवढ्या दूर जाऊ शकत नाही, एवढू येऊ शकत नाही, फक्त एवढेच लोक गावात राहा. बाकी गावातून प्रत्येक माणसाने गेलं पाहिजे. टू व्हीलर असतील टू व्हीलर, फोर व्हीलर असतील four wheeler, tractor, tempo, jeep, cruiser, कमांडर गेला बाजार, काही नसलं तर ऑटो घेऊन जा, पण जा म्हणजे जा. भावांनो, कळकळीची विनंती आहे, कारण तीच व्यक्ती आहे जी आपल्याला आपल्या न्याय्य हक्कापर्यंत घेऊन जाऊ शकते, आपल्या लेकराबाळांच्या स्वप्नाला पूर्ण करू शकते. म्हणून तुम्हाला परत परत कळकळीची विनंती करतो की पंचवीस जानेवारीला सगळ्यांनी ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी जा. आणि आज पण तुम्हाला जे महत्वाचा प्रश्न मी तुम्हाला म्हणलो होतो, काय होता प्रश्न, की खरंच पंचवीस जानेवारीपासून मराठ्यांचं महाउपोषण आहे, लोक जरांगे पाटलांसोबत आहेत का? तर तुम्हाला सांगतो, जे इच्छुक उमेदवार होते ना तेवढेच फक्त बाजूला गेले. जे इच्छुक उमेदवार आणि त्याचे कार्यकर्ते होते तेवढे फक्त बाजूला गेले, ते कधीही आपले नव्हते, ते कधी आपले होणारही नव्हते. पण जे सर्वसामान्य शेतकरी आहे, सर्वसामान्य शेताच्या बांधावर काम करणारा, गोरगरीब मजुरी करणारा जो मराठा समाज आहे तो आजही ताकदीनं जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे. जरांगे पाटील आता हे केवळ आणि केवळ मराठ्यांचे नेतृत्व राहिले नाही, तर त्यांनी आता आपल्या काळजात घर केलेलं आहे. नुसतं काळजातच नाही तर त्यांनी आता आपल्या देवाऱ्यात सुद्धा जागा निर्माण केलेली आहे. पत्रिकेवर सुद्धा देवाच्या नंतर जरांगे पाटलांचा फोटो येत आहे. याचा अर्थ इथल्या प्रत्येक माणसाच्या काळजात जरांगे पाटलांचं घर आहे आणि इथला प्रत्येक माणूस त्यांच्यासाठी पंचवीस जानेवारीला जाणार म्हणजे जाणार, हे काळ्या दगडावरची रेष आहे. म्हणून परत सांगतो की जे कोणी अशा शंका निर्माण करत आहेत किंवा ज्यांना असं वाटत आहे की कोणी जातील की नाही जातील किंवा काय, तर त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांचे भ्रम दूर होतील. फक्त पंचवीस जानेवारीपर्यंत वाट पहा आणि पंचवीस तारखेला लाखोंच्या संख्येनं लाखोंच्या संख्येनं जरांगे पाटलांकडे जा. मी स्वतः तिथं असणार आहे, तुम्ही सुद्धा या. म्हणून मी परत परत सांगतोय की पंचवीस तारखेला तिथे इतके लोक असले पाहिजे की लोकांना पुन्हा एकदा कळालं पाहिजे की मराठा समाज अजूनही त्यांच्या मागणीच्या पाठीशी आहे. म्हणजे कशाच्या? मराठा आरक्षणाच्या मागणीच्या पाठीशी आहे. अजूनही मराठा समाज त्यांच्या लेकराबाळांच्या भविष्याच्या पाठीशी आहे. अजूनही मराठा समाज त्यांच्या लेकराबाळाच्या नोकरीच्या पाठीशी आहे आणि अजूनही मराठा समाज त्यांच्या लेकराबाळाच्या शिक्षणाच्या पाठीशी आहे. म्हणजेच अजूनही त्यांचा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. ही गोष्ट सगळ्या सरकारसह सगळ्यांना कळाली पाहिजे आणि म्हणून ताकदीनं पंचवीस जानेवारीला सराटीला जा, एवढी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. आणि परत पुन्हा एकदा ATM guru हे चॅनल सबस्क्राईब करा एवढं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.